नमस्कार. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत चौदा नोव्हेंबर बालदिनानिमित्त राज्यातील सर्व शाळांमधील इयत्ता पहिली ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेचा कालावधी आहे आठ नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर. ही स्पर्धा कोणासाठी आहे, या स्पर्धेसाठी भाग घेण्यासाठी कोणत्या अटीची पूर्तता करावी लागणार आहे, तसेच स्पर्धेत भाग घेण्यासाठी आपणास कोणत्या पद्धतीनं त्यामध्ये सहभाग घेता येणार आहे, याबद्दल इत्थंभूत माहिती या व्हिडिओमधून होणार आहे. चला तर मग आपण माहिती घेऊया. आठ नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर कालावधी आहे. दिनांक आठ नोव्हेंबर रोजी स्पर्धेचे नाव आहे भाषण आणि सहभागी इयत्ता आहे पहिली व दुसरी. विषय आहे मी नेहरू बोलतोय. या विषयावर तीन मिनिटाचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. कार्यपद्धती आहे भाषणाचा व्हिडिओ बनवावा, व्हिडिओच्या सुरुवातीला स्वतःचे नाव द्यावे, त्यानंतर इयत्ता, शाळेचे नाव, शाळेचा युडाईस क्रमांक, तालुका व जिल्ह्याचे नाव तसेच संपर्क क्रमांक इत्यादी माहिती त्यामध्ये लिहिणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण सादर करत असलेल्या चित्रामध्ये आणि आवाजामध्ये स्पष्टता असावी. दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी पत्रलेखन स्पर्धा आहे. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी विषय आहे चाचा नेहरूजींना पत्र लिहा. शब्दमर्यादा तीनशे. सदरील पत्र ए फोर साईज कागदावर लिहून अपलोड करायचे आहे. कार्यपद्धती आहे पत्रलेखन केलेल्या पानाचा फोटो काढावा. फोटोवर एका बाजूला स्वतःचे नाव, इयत्ता, शाळेचे नाव, युडाईस क्रमांक, तालुका, जिल्हा, संपर्क क्रमांक इत्यादी असावे. फोटोत स्पष्टता असावी, म्हणजे फोटो स्पष्ट काढलेला असावा. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार वीस स्वलिखित कविता वाचन इयत्ता सहावी ते आठवीसाठी विषय आहे नेहरूंजीवर स्वतः लिहिलेल्या कवितेचे वाचन करून त्याचा व्हिडिओ अपलोड करणे. कार्यपद्धती आहे कविता वाचनाचा व्हिडिओ बनवावा. व्हिडिओच्या चित्रात व आवाजात स्पष्टता असावी. व्हिडिओच्या सुरुवातीला स्वतःचे नाव, इयत्ता, शाळेचे नाव, शाळेचा युडाईस क्रमांक, तालुका, जिल्ह्याचे नाव, संपर्क क्रमांक इत्यादी असावे. अकरा नोव्हेंबर रोजी नाट्यछटा ऑब्लिक एक पात्री इयत्ता सहावी ते आठवी विषय आहे नेहरूजींच्या जीवनावर आधारित तीन मिनिटाचा व्हिडिओ अपलोड करणे. कार्यपद्धती नाट्यछटा ऑब्लिक एक पात्रीचा व्हिडिओ बनवावा. व्हिडिओच्या चित्रात व आवाजात स्पष्टता असावी. व्हिडिओच्या सुरुवातीला स्वतःचे नाव, इयत्ता, शाळेचे नाव, शाळेचा युडाईस क्रमांक, तालुका व जिल्ह्याचे नाव आणि संपर्क क्रमांक इत्यादी असणे आवश्यक आहे.
बारा नोव्हेंबर रोजी पोस्टर करणे, इयत्ता नववी ते दहावी. स्वातंत्र्य संग्रामातील नेहरूजींच्या जीवनावर आधारित प्रसंगचित्र रेखाटणे व पोस्टर अपलोड करणे. कार्यपद्धती: पोस्टर केलेल्या पानाचा फोटो काढावा. फोटोत स्पष्टता असावी. फोटोवर एका बाजूला स्वतःचे नाव, इयत्ता, शाळेचे नाव, युडाईस क्रमांक, तालुका व जिल्ह्याचे नाव, संपर्क क्रमांक इत्यादी असावे. बारा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी निबंधलेखन, इयत्ता अकरावी ते बारावी. विषय एक, स्वातंत्र्य संग्रामातील नेहरूजींचे योगदान. दोन, नेहरू औद्योगिक विकासाचा पाया रचणारे. तीन, नेहरू विज्ञान व तंत्रज्ञान. शब्दमर्यादा नऊशे ते एक हजार. निबंध लिहून अपलोड करणे. कार्यपद्धती: निबंध लिहिलेल्या पानाचा फोटो काढावा. फोटोत स्पष्टता असावी. फोटोवर एका बाजूला स्वतःचे नाव, इयत्ता, शाळेचे नाव, युडाईस क्रमांक, तालुका व जिल्ह्याचे नाव. कार्यपद्धती: निबंध लिहिलेल्या पानाचा फोटो काढावा. फोटोत स्पष्टता असावी. फोटोवर एका बाजूला स्वतःचे नाव, इयत्ता, शाळेचे नाव, युडाईस क्रमांक, तालुका व जिल्ह्याचे नाव तसेच संपर्क क्रमांक असणे आवश्यक आहे. तेरा नोव्हेंबर निबंधलेखन, इयत्ता नववी ते दहावी. विषय नेहरू स्वातंत्र्यानंतर देशाच्या जडणघडणातील वाटा. दोन, नेहरू भारताचा शोध आत्मचरित्र. शब्दमर्यादा सातशे ते आठशे. निबंध लिहून अपलोड करणे. कार्यपद्धती आहे, निबंध लिहिलेल्या पानाचा फोटो काढावा. फोटोत स्पष्टता असावी. फोटोवर एका बाजूला स्वतःचे नाव, इयत्ता, शाळेचे नाव, युडाईस क्रमांक, तालुका व जिल्ह्याचे नाव व संपर्क क्रमांक असावा. तेरा नोव्हेंबर व्हिडिओ तयार करणे, इयत्ता अकरावी ते बारावी. विषय आहे नेहरूंच्या जीवनावर आधारित डॉक्युमेंटरी तयार करणे. पाच मिनिटाचा व्हिडिओ अपलोड करणे. कार्यपद्धती: व्हिडिओ बनवावा. व्हिडिओच्या चित्रात व आवाजात स्पष्टता असावी. व्हिडिओच्या सुरुवातीला स्वतःचे नाव, इयत्ता, शाळेचे नाव, शाळेचा युडाईस क्रमांक, तालुका व जिल्ह्याचे नाव आणि संपर्क क्रमांक असावा. चौदा नोव्हेंबर दोन हजार वीस बालसाहित्य ई संमेलन, इयत्ता पहिली ते बारावी. नेहरूशी संबंधित कथा, कविता, प्रसंग सादर करणे. यामध्ये हे सर्व स्वरचित असणे गरजेचे आहे. वेळ मर्यादा आहे तीन मिनिटे. कार्यपद्धती: सादरीकरण करण्यासाठी व्हिडिओ तयार करणे. व्हिडिओच्या चित्रात व आवाजात स्पष्टता असावी. व्हिडिओच्या सुरुवातीला स्वतःचे नाव, इयत्ता, शाळेचे नाव, शाळेचा युडाईस क्रमांक, तालुका व जिल्ह्याचे नाव तसेच संपर्क क्रमांक असावे. आता स्पर्धेत भाग घेण्याच्या पायऱ्या कोणकोणत्या आहेत ते पाहूया. आपणास ज्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, उदाहरणार्थ भाषण स्पर्धा, व्हिडिओ, निबंधलेखन, फोटो, पत्रलेखन, फोटो हे सर्व तयार करावेत. व्हिडिओ तयार करताना मोबाईलवर शूटिंग केलेला असला तरी चालेल, पण आवाज व चित्र हे उत्तम दर्जाचे असावे. दिलेली वेळ मर्यादा पाळणं गरजेचं आहे. निबंध, पत्रलेखन करून त्याचे फोटो सुस्पष्ट वाचनीय असावेत.
Hashtag Baldivas two twenty, hashtag Baldivas दोन हजार वीससह फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्रामवर पोस्ट करणे. आपण भाग घेतलेले आपण भाग घेतले असणाऱ्या स्पर्धेसाठी आपण तयार केलेला व्हिडिओ, फोटो आपण हॅशटॅग बालदिवस दोन हजार वीससह पालक, शिक्षक किंवा नातेवाईक यांच्या फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करावा. या तिन्हीपैकी एकावरच पोस्ट करावा. सगळीकडे पोस्ट केल्यास कोणत्याही एका ठिकाणची लिंक द्यावी. म्हणजे आपण सर्व ठिकाणी शेअर करू शकतो, पोस्ट करू शकतो, पण लिंक देताना मात्र एकाच ठिकाणची लिंक द्यायची आहे. एका स्पर्धेसाठी एका विद्यार्थ्यासाठी एकच पोस्ट असावी. पोस्ट पब्लिक करणे विसरू नये. बालदिवस दोन हजार वीस हा हॅशटॅग वापरताना कोणती काळजी घ्यावी? हॅशटॅग बालदिवस दोन हजार वीस हा हॅशटॅग लिहिताना अक्षरात कुठेही स्पेस देऊ नये. म्हणजे हॅश चिन्ह दिल्यानंतर कंटिन्यू आपल्याला बालदिवस वीस वीस असं लिहायचं आहे. आणि हा हॅशटॅग देताना हॅशटॅगच्या सुरुवातीला किंवा शेवटी कोणतेही इतर अक्षर जोडू नये. आता पाहूया आपण स्पर्धेसाठी नाव नोंदणी प्रत्यक्ष आपण कशी करावी. तर यासाठी S C E R T Maha dot A C dot in he web portal आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर आपणास आपली नाव नोंदणी करायची आहे. नाव नोंदणी करताना पहिल्या पेजवर आपणास लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम लिहायचे. हे लिहित असताना आपण इंग्रजी भाषेचा वापर करणार आहोत. इंग्लिशमध्ये आपण पूर्ण डिटेल्स लिहिणार आहोत. त्यानंतर ब्लॉक ब्लॉक आपणास सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर place school U D I S code, school D Y school U D I S code मात्र बिनचूक लिहायचा आहे. स्कूल नेम लिहायचे, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर WhatsApp number, email I D, त्यानंतर आपला क्लास सिलेक्ट करायचा आहे, मीडियम सिलेक्ट करायचा आहे आणि सेव्ह केल्यानंतर आपल्या दिलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी या ठिकाणी इन्सर्ट करून आपण आपली या ठिकाणी नोंदणी करू शकतो. या ठिकाणी आपणास आपण सोशल मीडियावर अपलोड केलेल्या साहित्याची लिंक आपणाजवळ असणं गरजेचं आहे. आपण ती लिंक कॉपी करून ठेवायची आहे आणि या ठिकाणी इथे आपणास ती लिंक मागितली जाणार आहे. लिंक टाकून आपण सबमिट करायचं आहे. स्पर्धेसाठी नाव नोंदणी करताना काय करायचं आहे? विद्यार्थ्याजवळ शाळेचा युडायस क्रमांक असणे आवश्यक आहे. ईमेल पत्ता असणं गरजेचं आहे. स्वतःचा नसेल तर पालक, नातेवाईक, शिक्षक यांचा ईमेल I D आपण वापरू शकता. आपण कॉपी केलेली फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्रामची लिंक पेस्ट करावी. त्यानंतर ओ टी पी सबमिट करावा. स्पर्धेच्या सहभागाचे प्रमाणपत्र कशा पद्धतीने आपण मिळवू शकतो? उपरोक्त एक ते तीनच्या पायऱ्या पूर्ण केल्या की आपणा स्पर्धेत सहभागाचे प्रमाणपत्र S C R T Maha dot A C dot in वर तात्काळ प्राप्त होईल. सदर प्रमाणपत्र आपण डाउनलोड करून घ्यावे. आपणास स्क्रीनवर आलेला आपला स्पर्धेतील सहभागाचा नोंदणी क्रमांक लिहून ठेवावा. तांत्रिक समस्येमुळे आपले प्रमाणपत्र तात्काळ डाउनलोड न झाल्यास ते आपणास नोंदणी क्रमांकाच्या साह्याने उपलब्ध करून देण्यात येईल. काही सूचना या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. स्पर्धेत भाग घेताना विद्यार्थ्यांच्या फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम पोस्टमध्ये हॅशटॅग बालदिवस दोन हजार वीस असणं आवश्यक आहे. एका पोस्टमध्ये एका स्पर्धकाचे एकाच स्पर्धेचे सादरीकरण, व्हिडिओ ऑब्लिक फोटो असणे आवश्यक आहे. केवळ एकच लिंक सबमिट करणे आवश्यक आहे. सर्व पोर्टलवर जरी पोस्ट केली तरी एकाच अकाउंटची लिंक स्पर्धेसाठी घ्यावी. एका स्पर्धेत केवळ एकदाच भाग घेता येईल. आपल्या सादरीकरणाची पूर्ण जबाबदारी स्पर्धकाची असेल. शिक्षकांसाठी आणि पालकांसाठी काही सूचना आहेत. एकावेळी एक पोस्ट फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राममध्ये एकाच विद्यार्थ्याचे ऑब्लिक पाल्याचे एकाच स्पर्धेचे साहित्य अपलोड करावे. एकापेक्षा जास्त विद्यार्थ्याचे ऑब्लिक सा पाल्याचे साहित्य एकाच पोस्टमध्ये अपलोड केल्यास सदर प्रवेशिका ग्राह्य धरली जाणार नाही. विद्यार्थ्यांच्या ऑब्लिक पाल्याच्या सादरीकरणामध्ये कोणताही चुकीचा आशय ऑब्लिक आक्षेपार्ह विधान केले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. स्पर्धकांच्या पोस्टची जबाबदारी पूर्णपणे स्पर्धकाची असेल. आता स्पर्धेसाठी कोणकोणती बक्षिसे आहेत? यामध्ये तालुका स्तर आहे. तालुका स्तरामध्ये इयत्ता पहिली व दुसरी, तिसरी ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी असे वेगवेगळे चार गट आहेत. पहिला गट पहिली ते दुसरी, प्रथम क्रमांक सातशे पन्नास, द्वितीय पाचशे, तृतीय दोनशे पन्नास, तिसरी ते पाचवी प्रथम एक हजार, द्वितीय सातशे पन्नास, तृतीय पाचशे. इयत्ता सहावी ते आठवी प्रथम बाराशे, प्रथम एक हजार दोनशे, द्वितीय एक हजार, तृतीय सातशे. नववी ते बारावी प्रथम एक हजार पाचशे, द्वितीय एक हजार आणि तृतीय सातशे पन्नास.
जिल्हा स्तरावरील बक्षिसे: इयत्ता पहिली ते दुसरी प्रथम क्रमांक एक हजार, द्वितीय सातशे पन्नास, तृतीय पाचशे. इयत्ता तिसरी ते पाचवी प्रथम एक हजार दोनशे, द्वितीय सातशे पन्नास, तृतीय पाचशे. सहावी ते आठवी प्रथम एक हजार पाचशे, द्वितीय एक हजार दोनशे, तृतीय आठशे. नववी ते बारावी प्रथम दोन हजार, द्वितीय एक हजार पाचशे आणि तृतीय क्रमांकाला एक हजार रुपये. राज्यस्तरावर पहिली ते दुसरी प्रथम दोन हजार, द्वितीय एक हजार पाचशे, तृतीय एक हजार. तिसरी ते पाचवी प्रथम तीन हजार, द्वितीय दोन हजार, तृतीय एक हजार पाचशे. सहावी ते आठवी प्रथम क्रमांक पाच हजार, द्वितीय तीन हजार, तृतीय दोन हजार. नववी ते बारावी प्रथम सात हजार पाचशे, द्वितीय पाच हजार आणि तृतीय दोन हजार पाचशे. काही गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत, महत्त्वाच्या आहेत. आपण कोणाच्याही साहित्याची, सादरीकरणाची नक्कल करू नये. तसेच कोणतीही तेढ, सामाजिक शांतता भंग होईल असे विधान समाज माध्यमावर करू नका समाज माध्यमावर करू नका. तांत्रिक बाबीसाठी आपले विद्यार्थी, पाल्य यांना मदत करा, पर्यवेक्षण करा. निवड समिती असणार आहे. तालुका जिल्हा स्तरावर समितीची स्थापना केलेली आहे. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी तालुका जिल्हानिहाय स्पर्धकांच्या साहित्याची लिंकची यादी संबंधिताला दिली जाईल. तसेच संबंधितांनी निपक्षपातीपणे मूल्यांकन करून एस सी आर टीच्या सूचनाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी, अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारची ही सुवर्ण संधी इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेली आहे. तर या बाल दिवसानिमित्त इयत्ता पहिली ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा व या स्पर्धेमध्ये आपण यशस्वी व्हावे असे सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.